श्री स्वामी समर्थ. आजची रात्र साधी नाही आहे. सोमवार आणि अमावस्या, अत्यंत शक्तिशाली योग. आज जर तुम्ही कापुरासोबत ही एक वस्तू जाळली तर तुमच्या घरातील दारिद्र्य, नकारात्मकता आणि अडथळे कायमचे दूर होऊ शकतात. तर मित्रांनो, अत्यंत प्रभावशाली आणि दुर्मिळ असा योग यावर्षी आलेला आहे सोमवती अमावस्याचा. ही अमावस्या सोमवारच्या दिवशी येते आणि हा दिवस भगवान शिव यांना समर्पित असतो. त्यामुळे म्हणूनच या दिवशी केलेली छोटीशी साधनासुद्धा तुमचं आयुष्य बदलू शकते. अमावस्या म्हणजे चंद्र नसलेली रात आणि सोमवार म्हणजे शिवशंकराचा दिवस. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा त्या दिवशी ब्रह्मांडातील ऊर्जा अत्यंत सक्रिय होते. या दिवशी केलेला उपाय पितृदोष शांत करतात, आर्थिक अडचणी कमी करतात, घरातील नकारात्मक शक्ती दूर काढतात, काढून टाकतात. म्हणूनच हा दिवस दुर्लक्षित करू नका. तर तुम्हाला या दिवशी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे आज संध्याकाळी सूर्यास्तानंतर. तुम्हाला हा सोपा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, सहज उपलब्ध होतील असं. कापूर, लवंग हीच ती एक वस्तू आहे, लवंग. तर हा उपाय कसा करायचा आहे? घर साफ करून शांत वातावरण तयार करा. घरामध्ये संध्याकाळी देवासमोर बसून किंवा मुख्य दरवाजाजवळ बसा आणि एका छोट्या ताटात किंवा वाटीमध्ये दोन तीन कापूर ठेवा, त्यावरती दोन लवंग ठेवा आणि ते पेटवा. ते पेटवत असताना तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा मंत्र म्हणत हा उपाय करायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कापूर आणि लवंग जळत असताना तो धूर संपूर्ण घरात फिरवायचा आहे, विशेषतः तुमच्या मुख्य दरवाजाजवळ, किचनमध्ये आणि बेडरूममध्ये. आपल्या घरामध्ये जी काही एनर्जी येते ती मुख्य दरवाजापासून येते, म्हणून मुख्य दरवाजावरती तो धूर फिरवायचा आहे किचन, बेडरूममध्ये. लवंग आणि कापूर यांना आयुर्वेदामध्ये आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलेलं आहे. कापूर म्हणजे नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो, लवंग सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र तुम्ही उपाय करता, ते एकत्र जातात, तेव्हा घरातील नकारात्मकता नष्ट होऊन लक्ष्मी ऊर्जा आकर्षित होते. काही महत्त्वाच्या सूचना आहेत हा उपाय करताना टाळल्या पाहिजेत. तो म्हणजे हा उपाय करताना हसत खेळत करू नका.
मनात शंका कुठलीही आणू नका. घर अस्वच्छ ठेवू नका. राग किंवा नकारात्मक भावना ठेवून हा उपाय करू नका. सकारात्मक मन शुद्ध ठेवून करा. श्रद्धा आणि विश्वास पाहिजे, मग तुम्हाला परिणाम नक्कीच दिसेल. जर शक्य असेल तर या दिवशी शिवलिंगावरती जल अर्पण करा. जल, बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. अर्पण केल्यास तुमचा उपाय जो आहे तो अधिक प्रभावी होईल. तर मित्रांनो, सोमवती अमावस्या हा फक्त एक दिवस नाही आहे, तर तो तुमचं नशीब बदलवण्या.